महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग मालवण येथील पुतळा सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे अवघ्या आठ महिन्याच्या आत कोसळला आहे. या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुरबाड तालुका शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक मुरबाड येथे भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात घोषणा देत जाहीर निषेध करण्यात आला. तसेच शिवद्रोही गद्दारांना जोडे मारा असे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपतालुका प्रमुख रमेश कुर्ले, युवासेना शहर प्रमुख पंकज दलाल, विशाल बिडवी, सतीश भोईर, प्रभारी शहर प्रमुख मंगेश भुसारी, गजानन ठाकरे, उपशहर प्रमुख अजिम पठाण, रोशन म्हात्रे, मंदार तेलवणे, राहुल जाधव, गणेश सासे, मंगेश भोईर, चंद्रकांत भुसारी, योगेश घरत, प्रवीण तुपे, जयराम वारघडे, मदन हरड, दामू कोर आणि अन्य शिवसैनिक उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.